तारीख वीस ऑक्टोबर दोन हजार सहा, वेळ सकाळी सात वाजून पाच मिनिटं. हरिनगर पोलीस स्टेशनमध्ये ए सी पी या पदावर कार्यरत असणाऱ्या सुंदर सिंग यांना एक फोन आला. फोनच्या दुसऱ्या बाजूला जो व्यक्ती होता तो म्हणाला, तुमचे दोन्ही ड्युटी ऑफिसर काहीच कामाचे नाहीत. मी तिहार जेलच्या गेट नंबर तीन समोर एक डेड बॉडी ठेवली. एवढं बोलून त्या माणसाने फोन ठेवला. त्या माणसाचे बोलणे ऐकून सुंदर सिंग यांनी त्यांच्या स्टेशनचे ड्युटी ऑफिसर बाळकृष्ण यांना तिहार जेलमध्ये कॉन्टॅक्ट करून शहानिशा करायला लावली. गेट नंबर तीनवर ड्युटी असणाऱ्या हेड कॉन्स्टेबलने जेव्हा गेट समोर पाहिलं तेव्हा त्याला एक टोपली दिसली. टोपली एका प्लॅस्टिक बॅगने करकचून बांधली होती. जेव्हा कॉन्स्टेबलने जवळ जाऊन नीट बघितलं तेव्हा त्याला समजलं की त्यात खरोखरच एक डेड बॉडी, एक टोपली, त्यात अठ्ठावीस ते तीस वर्षे माणसाची शीर नसलेली डेड बॉडी, रक्त बाहेर येऊ नये म्हणून वरून वृत्तपत्र आणि प्लास्टिक करकचून बांधलेलं, आणि सोबतच एक चिठ्ठी ज्यात दिल्ली पोलिसांना अगदी गलिच्छ भाषेत शिवीगाळ आणि माझा काहीच दोष नसताना मी शिक्षा भोगली, पण आता खरोखर मी खून करणार, तुम्ही मला कधीच पकडू शकणार नाही, जर दम असेल तर पकडून दाखवा, सी सी अशा प्रकारचा एक मजकूर लिहिला होता. डायरेक्ट पोलिसांना खुन्नस देऊन खून करून मृतदेह तिहार जेलच्या बाहेर ठेवून मला पकडून दाखवा असं खुल्लं चॅलेंज पोलिसांना देणारा कोण होता तो माणूस, पाहूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहत आहात विषयच भारी. तिहार जेल चारशे एकर परिसरात पसरलेलं भारतातील सर्वात मोठं जेल. या जेलच्या गेट नंबर तीनच्या बाहेर जेव्हा डेड बॉडी सापडली तेव्हा दिल्ली पोलीसही हादरले होते. त्यातल्या त्यात त्या मृतदेहाचे शिर नसल्यामुळे त्याची ओळख पटवणं अवघड काम होतं. दिल्ली पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती, पण मृताची ओळख पटत नसल्यामुळे त्यांच्या तपासाला गती मिळत नव्हती. अशातच पंचवीस एप्रिल दोन हजार सात रोजी अजून एक डेड बॉडी सापडली. तेच ठिकाण, तीच पद्धत, टोपली ठेवायची जागा इंचभर सुद्धा इकडे तिकडे नव्हती. पण यावेळेस एक गोष्ट वेगळी होती, ती म्हणजे यावेळी डेड बॉडीच्या शिरासोबत त्याचे हातपायही पण नव्हते आणि ना कोणती चिठ्ठी. पोलीस हाय अलर्टवर आले. जोरदार तपासाला सुरुवात झालीच होती की पुढच्याच महिन्यात म्हणजे मे दोन हजार सातमध्ये अजून एक डेड बॉडी सापडली. सेम पॅटर्न, पण यावेळेस डेड बॉडीसोबत एक चिठ्ठी होती. आता पोलिसांवर प्रेशर वाढत होतं आणि मीडियानं पण ही केस जोरदार उचलून धरली होती. या केसवर काम करत असलेले सुंदर सिंग आणि नरेंद्र पहलवान यांनी कसून तपास केल्यावर समजलं की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सेम अशीच एक डेड बॉडी सापडली होती आणि एका संशयिताला पुराव्याअभावी सोडून दिलं होतं. पोलिसांनी त्यांच्या खबऱ्यांद्वारे माहिती काढली आणि त्यांना समजलं की अशा वर्णनाचा एक माणूस आझाद मंडी या एरियामध्ये एका डॉक्टरकडे येतो. मग काय, पोलिसांनी डॉक्टरांकडे चौकशी केली आणि पोलिसी खाक्या दाखवताच डॉक्टरांनी सगळी माहिती सांगितली आणि एक नाव समोर आलं, chandrakant jha.
पोलिसांनी चंद्रकांतचं एक स्केच बनवून घेतलं आणि तो ज्यावेळी डॉक्टरांना भेटायला येतो त्यावेळी त्याला पकडायची फिल्डिंग लावली. पण चंद्रकांत त्या दिवशी आलाच नाही. मग पोलिसांनी त्याचा नंबर ट्रॅकिंगला लावला, पण त्या काळी नंबरचं एक्झॅक्ट लोकेशन समजणं अवघड होतं आणि त्यामुळं पोलिसांना खूप मोठा एरिया पालथा घालायचा होता. तेवढ्यात पोलिसांना एक बातमी लागली की चंद्रकांतकडं एक हातगाडी, ज्याला त्यानं इंजिन जोडले. ही बातमी जेव्हा वायरलेसवरून नरेंद्र पहलवान यांना समजली तेव्हा त्यांच्या समोरच तशीच एक हातगाडी उभी होती. वर्णनावरून जेव्हा खात्री पटली तेव्हा त्यांनी चंद्रकांत झाला अटक केली. पण तीन निर्घृण पद्धतीनं खून करून पोलिसांना चॅलेंज देणारा हा chandrakant jha नेमका कोण आहे? बिहारमधील घोषे गावात राहणारा चंद्रकांत. त्याला पाच भाऊ, आई शिक्षिका तर वडील पाणी पुरवठा विभागात कार्यरत. लहानपणापासूनच चंद्रकांत याला वाटायचं की आपली कोणाला काळजीच नाही. त्याच वातावरणात तो मोठा झाला आणि नंतर आपलं गाव सोडून तो दिल्लीला आला, जिथं त्याच्या राज्यातील आणि गावातील बरेच जण आझाद मंडी येथे कामाला होते. तोही त्यांच्याबरोबर भाजी मंडईमध्ये काम करू लागला. पोलिसांनी नाहक दिलेला त्रास यामुळे त्याच्या मनात पोलिसांविषयी तिरस्कार निर्माण झाला आणि त्यात भर म्हणजे त्यांच्या मंडई समितीचा अध्यक्ष त्यांच्याकडून रोज पैसे घ्यायचा. चंद्रकांतनं एक दिवशी पैसे द्यायला नकार दिला आणि दोघांच्यात बाचाबाची झाली. त्यात चंद्रकांतकडून त्या अध्यक्षाला चाकून दुखापत झाली. मग काय, चंद्रकांतवर केस झाली आणि त्याला अटक करण्यात आलं. जेलमध्ये पण पोलिसांचं वागणं त्याच्यासोबत चांगलं नव्हतं. बाहेर आल्यावर त्यानं ठरवलं अध्यक्षाला मारायचं आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सापडलेली पहिली डेड बॉडी ही त्या अध्यक्षाचीच. चंद्रकांतला खोटं बोललेलं आवडायचं नाही. एवढंच नाही तर अटक झाल्यावर सुद्धा त्यानं पोलिसांना सगळ्या गोष्टी खऱ्या खऱ्या सांगितल्या होत्या. ज्या गोष्टी त्याला पटत नव्हत्या त्यावरून तो त्या माणसाचा डायरेक्ट खून करायचा. त्याने केलेले खून हे त्याच्या ओळखीच्या लोकांचेच होते. दोन हजार सहा साली अनिल मंडल, दोन हजार सात मध्ये उपेंद्र आणि दिलीप. तो खून करून लोकांची मुंडकी यमुना नदीत टाकायचा आणि बाकीच्या शरीराचे हिस्से दिल्लीत बाकीच्या ठिकाणी टाकायचा. पुढे पोलिसांना त्याने ते शरीराचे हिस्से कुठे कुठे टाकले हे स्वतः तिथे नेऊन दाखवले होते. पोलीस तपासात असंही समजलं की त्याने तीन नाही तर तब्बल अठरा खून केले होते. पण तीनच खुनांचे पुरावे सापडल्याने त्याच्यावर तीनच खुनांची सुनावणी झाली. न्यायालयानं त्याला एका खुनात फाशीची शिक्षा आणि दुसऱ्या खुनांसाठी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. नंतर त्यानं अपील केलं आणि दोन हजार सोळा साली त्याची फाशीची शिक्षा रद्द होऊन जन्मठेपेची शिक्षा कायम राहिली. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये नव्वद दिवसाच्या पेरोलवर तो बाहेरही आला होता. जेव्हा मीडियानं चंद्रकांत झाला विचारलं की त्यानं ते चार खून का केले, तेव्हा चंद्रकांत म्हणाला की तुम्हाला काय माहीत, मी चारच खून केलेत ते, कदाचित मी त्यापेक्षा जास्त पण केलं असतील.
तुम्ही माझ्याशी न बोलता माझ्याविषयी काही पण बातम्या देत आहात. यावरून चंद्रकांतची काय मानसिकता होती याचा तुम्ही अंदाज लावू शकता. त्याला पकडण्याच्या कारवाईमध्ये सामील असलेले सुंदरसिंग यादव सांगतात की जेव्हा चंद्रकांत माझ्यासमोर आला तेव्हा मला वाटलं की तो बराच तर्कसंगत आणि जाणकार आहे. त्याची बुद्धीसुद्धा तल्लख होती. मी त्याच्याशी एक वर्ष आधी फोनवर बोलत होतो, पण तीन चार खून केल्यानंतर त्याला पकडण्यात मी यशस्वी झालो. तो मला भेटताच त्यानं मला ओळखलं आणि मला विचारलं की तुम्ही सुंदरसिंग यादव आहात ना? ते ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं होतं. तो म्हणाला, तुम्ही जिंकला, मी हरलो. मी तुम्हाला सर्व काही सांगेन, पण मला त्रास देऊ नका, मला मारू नका. दरम्यान पुढे चंद्रकांतच्या केसवर काम करणाऱ्या एक मनोवैज्ञानिक त्याच्याबद्दल बोलताना म्हणाल्या होत्या की लहानपणापासूनच त्याच्या आसपासचं वातावरण हे हिंसक होतं आणि तेव्हापासूनच त्याच्या मनात हिंसेचं बीज रुजलं होतं. त्यामुळं त्यानं इतक्या निष्ठुरपणे हत्या केल्या. चंद्रकांतचे वकील त्याच्याबाबत बोलताना म्हणाले की तो त्याच्या तत्वांशी एकनिष्ठ होता. त्याला ज्याचं वागणं पटायचं नाही तो त्याचा शेवटच करायचा. पण ते काहीही असो, चंद्रकांतनं ज्या पद्धतीनं लोकांना संपवलं ते निर्दयी आणि भयानक होतं. त्यामुळेच की काय मुंबईतल्या रमन राघवनंतर सर्वात मोठा सायकोपॅथ म्हणून आज दिल्लीला त्याची ओळख आहे. काही वर्षांपूर्वी नेटफ्लिक्स या ओ टी टी प्लॅटफॉर्मनं chandrakant jha यानं केलेल्या खुनांची एक documentary रिलीज केली होती. The Indian Predator Butcher of Delhi असं त्या सिरीजचं नाव आहे. आज सध्या चंद्रकांत त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा भोगतोय. त्याला लाईफ टाईम इम्प्रिझनमेंट म्हणजेच जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली. पण आज सुद्धा जेव्हा त्याच्या नावाचा दिल्लीत कुठं उल्लेख होतो तेव्हा लोकांना दरदरून घाम फुटतो. तुम्हाला या सायको किलर chandrakant jhaची स्टोरी ऐकून काय वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.